दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पानाडे लाला वनवे. आज मुक्काम पोस्ट खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे बोर पॉईंट देण्यासाठी आलो आहोत. मित्रांनो, पिके टेक्निक 11 इंची रॉड आणि 11 इंची पिके डाउजींग यल रॉडने हा आपण पॉईंट काढलेला आहे. हा इथं पॉईंट आहे. साधारणतः 1 ते 1.5 इंची पाणी लागेल. तीन धारेचे पॉईंट आहेत. एक धार आपली त्यातली कोरडी, दोन धारेत पाणी आहे. तर 1.5 इंची 1 इंची पाणी इथं लागण्याची शक्यता आहे. हे शेतकरी मालक आहेत. तुमचं नाव सांगा.
मुस्तफा बशीर मुजावर.
मुक्काम पोस्ट?
मुक्काम पोस्ट खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर.
मित्रांनो, आपण हे साहेब आहेत, जावेद साहेब आहेत, जावेद शेख साहेब आहेत.
आपण ह्यांना तालुका पाटोदा येथे बोर पॉईंट दिलता, त्यांचेच पाहुणे तर त्यांच्या ते हिथं बी आले तर ह्यांची मुलाखत घेऊ आपण. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी शेख जावेद रज्जाक, मी राहणार पाटोदा. आज इथं मी पाहुण्याचा बोर घेण्यासाठी आलेलो आहे. काही दिवसापूर्वीच लाला वनवे यांनी मला पाटोद्यामध्ये पॉईंट दिला होता. त्यांनी अंदाजातून मला 1.5 इंची सांगितलं होतं, पण सरासरी मला 2 इंचीच्या वर पाणी लागलेलं आहे आणि ते अतिउत्तम चालू आहे सध्याच्या स्थितीत. त्यामुळं मी आवर्जून माझ्या पाहुण्याला बोर घेण्यासाठी जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी लाला या वनवे यांना संपर्क साधून आज त्यांच्याकडून इथं पॉईंट घेतलेला आहे. त्यांच्या बघण्याची टेक्निक ही मला अतिउत्तम वाटली, त्यामुळे मी आज त्यांना इथं घेऊन आलेलो आहे.
साईडचं लोकेशन घ्या.
जत्रेचं. गोल फिरा.
काय अडचण नाही, पाणी लागून तुमच्या हिशोबाने कधी लावा. देवाचे काय नवस बिवस असं सगळं फोडा इथं लगे मसोबा तिकडला मसोबा.
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.